और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर जॉईन करून घ्या. जे पण व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज करतो ते सर्व काही इथं टेलिग्रामवरती मी लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण new trending three D birthday status create करणार आहोत. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये व्हिडिओ बघितलाच आहे, व्हिडिओ एकदम खास आणि कडक झालेला आहे. असाच थ्री डी बर्थडे स्टेटस तुम्हाला क्रिएट करायचा असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत. तुमच्याकडे kinemaster नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल आणि जे काही व्हिडिओ एडिटिंगमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काय नाही, सिम्पली जायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्हाला इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इंस्टा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण तुम्हाला इंस्टाला फॉलो नसेल केलं तर नक्की फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही नंतर सबस्क्राईब करायला विसरून जातात. आणि आपल्या चॅनलवरती असेच नवीन ट्रेंडिंग कडक एडिटिंगचे ट्युटोरियल येत असतात तर ते तुम्हाला सर्वात पहिले बघायला मिळतील, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि हे kinemaster तुम्हाला हवे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, टेलिग्रामला जॉईन करून घ्या आणि डाउनलोड करून घ्या. सिम्पल तुम्हाला ओपन केल्याच्या नंतर इथं बघू शकता क्रिएट न्यूच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर जो फुल स्क्रीन रिसिव्ह आहे हा रिसिव्ह तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे नऊ पॉईंट सोळा आणि नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर सर्वात पहिले तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता एक तुम्हाला बॅकग्राऊंडचा ऑप्शन दिसत असेल, त्या बॅकग्राऊंडच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे इमेजच्या, ठीक आहे, आणि ओके करायचे. ओके केल्याच्या नंतर याची जी लेंथ तुम्हाला तेरा ते चौदा सेकंदापर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. जितका लांबा तुमचा स्टेटस असेल तिथपर्यंत तुम्हाला घेऊन टाकायची. तर सिम्पली आपण पंधरा सेकंदापर्यंत घेऊन टाकूया. घेतल्याच्या नंतर एकदम राईट घेऊया, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, व्हिडिओच्या स्टार्टिंगला इथे लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सर्वात पहिले तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिलेलं आहे, ते बॅकग्राऊंड तुम्हाला ॲड करायचं आहे. बघू शकता याला बॅकग्राऊंड याला असं तुम्हाला झूम करायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथे बघू शकता एक नंबरला इकडं स्क्रॉल करायचं आहे, इथपर्यंत घ्यायचं आहे. याची जी लेंथ इथपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला बॅकग्राऊंडची लेंथ आहे तिथपर्यंत, ठीक आहे. सिम्पली तुम्हाला इथं कीचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता डिलीटच्या वरती या चावीच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, पुढं स्क्रॉल करायचं आहे आणि याला असं तुम्हाला इकडं सरकून घ्यायचं, ठीक आहे. बघू शकता इथपर्यंत सरकवायचं आहे जिथपर्यंत आपलं इकडे एंड होतोय तिथपर्यंत. ठीक आहे, ओके करायचं. बघू शकता यामध्ये तुम्हाला ॲनिमेशन दिसून जाईल लागलेलं. ठीक आहे, त्यानंतर परत तुम्हाला इथं बघू शकता लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला इथनं बर्थडेची जी पी एन जी आहे ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. इथे बघू शकता अशा प्रकारे झूम करायचं आणि वरती ॲडजस्ट करून टाकायचे. ठीक आहे, आणि याला आपल्याला कुठलं ॲनिमेशन लावायचं नाही, असेच राहून द्यायचं आहे. याची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर आता तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला ते सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक बाईकची पी एन जी दिलेली, ही पी एन जी तुम्हाला ॲड करायची आहे. हिला असं झूम करायचं. ठीक आहे, झूम केल्याच्या नंतर इथं तुम्हाला खाली ॲडजस्ट करायचं आहे. इथे बघू शकता हिला इकडं स्क्रॉल करायचं, इथपर्यंत स्क्रॉल करा. स्क्रॉल केल्याच्या नंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. इथं कीच्या ऑप्शनवरती परत एकदा तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हिला इकडं लास्टपर्यंत तुम्हाला मूव्ह करायचं आहे आणि याला असं पुढं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इथपर्यंत घेऊन टाका हिला, इथपर्यंत असं इथपर्यंत घेऊ शकता. ठीक आहे, आणि ओके करायचं. ठीक आहे, बघू शकता बाईकमध्ये पण मूविंग लागून जाईल. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि अजून पण तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आपली एडिटिंग शिकवत असतो. परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला आणखीन एक पी एन जी मिळून जाईल. आता तुम्हाला जी पण तुमची बर्थडे बॉयची पी एन जी असेल ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. ठीक आहे, बघू शकता इथनं मी बर्थडे बॉयची पी एन जी ॲड केलेली आहे. तर तुम्हाला तुमच्या मित्राची किंवा तुमचा कोणाचा बर्थडे असेल तर ती पी एन जी तुम्हाला सिम्पली ॲड करायची. ॲड केल्याच्या नंतर हिला असं झूम करायचं आणि फोटोचं बॅकग्राऊंड तुम्हाला रिमूव्ह करायचं आहे सर्वात पहिले. ठीक आहे, फोटोचं बॅकग्राऊंड जर तुम्हाला रिमूव्ह करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ मिळून जाईल, फोटोचं बॅकग्राऊंड कसं रिमूव्ह करायचं आहे तो व्हिडिओ बघून तुम्ही रिमूव्ह करायला शिकू शकता. ठीक आहे, तर सिम्पली तो व्हिडिओ बघून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि फोटोचं बॅकग्राऊंड रिमूव्ह केल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, बघू शकता इथं कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि लास्टपर्यंत याला पण मूव्ह करायचं आहे आणि याला इथपर्यंत मधून बाकी असं पुढं स्क्रॉल करायचं. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्टपणे इथपर्यंत घेऊन टाका. ठीक आहे, जिथपर्यंत असं मधून बाकी दिसेल एकदम परफेक्टपणे ओके करायचं आहे. बघू शकता फोटो पण इथं असं मूव्ह होऊन जाईल याच्यासोबत. ठीक आहे, एवढं झाल्याच्या नंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आता तुम्हाला इथनं एक पी एन जी मिळून जाईल, ती पी एन जी तुम्हाला सिम्पली ॲड करायची आहे. तर आपण ॲड करून घेऊया. तर बघू शकता ही झाडाची पी एन जी आहे, पी एन जीला शेवटपर्यंत घेऊन टाकायचं आहे तुम्हाला इकडं, हिची जी लेंथ आहे आणि याला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता झूम करायचं आहे एकदम, अजून थोडंसं झूम करून घेऊया, एकदम परफेक्टपणे झूम करा आणि इथं लास्टपर्यंत घेऊन टाकायचं आहे. मूव केल्याच्या नंतर हिला असं तुम्हाला परफेक्टपणे झूम करायचं आहे बरं का. बघू शकता अशा प्रकारे इथं फोटो आपला इथपर्यंत येतो, इथं फोटोपर्यंत तुम्हाला घेऊन टाकायचं आहे हिला. ठीक आहे, सिम्पली तर याला आपण थोडंसं आधी इकडं स्क्रॉल करूया. ठीक आहे, इथपर्यंत पूर्ण हिला आपल्याला हे करायचं. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता कीचं ऑप्शन दिसत असेल, कीच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इकडे तुम्हाला अशा प्रकारे इकडे स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता इथपर्यंत घेऊन टाकूया आपण.
जिथपर्यंत आपला फेस येतोय मॉडेलचा ती बर्थडे बॉयचा तिथपर्यंत. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथे इफेक्ट लागून जाईल. ठीक आहे, एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय आहे, इथे बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ बनवून रेडी होईल. तुम्हाला दाखवतो मी एकदम परफेक्टपणे. इथं बघू शकता अशा प्रकारे याच्यावरती अजून झूमिंग ॲड केल्याच्या नंतर आणखीनच कडक दिसणार आहे. तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता आता एवढं झाल्याच्या त्यानंतर करायचं काय, इथं बघू शकता लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक इथं धुळीची धुळीची पी एन जी मिळून जाईल. बघू शकता ही वाली, हिला असं झूम करायचं आहे आणि इथं तुम्हाला खाली ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, ॲडजस्ट केल्याच्या नंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाका. इथपर्यंत घेतल्याच्या नंतर या पी एन जीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, लास्टपर्यंत जायचं आहे आणि ही पी एन जी तुम्हाला इकडं स्क्रॉल करायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथपर्यंत घेऊन टाका, जिथपर्यंत येईल तिथपर्यंत. ठीक आहे, ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर बघू शकता ही पी एन जी पण इथं ॲड होऊन जाईल. त्यानंतर परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला एक बघू शकता साखळीची पी एन जी मिळून जाईल. ही पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे दिसेल. ठीक आहे, बघू शकता याला एक नंबरला तुम्हाला इथं ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, थोडंसं हार्ड ही स्टेप तुम्ही समजून घ्या परफेक्टपणे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला एकदम सोपं आहे, पण तुम्ही नीट लक्ष दिलं तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, सिम्पली तुम्हाला करायचं काय, एक नंबरला याला थोडंसं असं स्क्रॉल करायचं आहे आणि इथं तुम्हाला अशा प्रकारे इथं वरती ॲडजस्ट करायचं. ठीक आहे, ॲडजस्ट केल्याच्या नंतर हिची जी लेंथ ते शेवटपर्यंत घेऊन टाका. घेतल्याच्या नंतर सिम्पली तुम्हाला कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, लास्टला यायचं आहे. ठीक आहे, लास्टला आल्याच्या नंतर ही पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे इथं कोपऱ्यात वरती न्यायची. ठीक आहे, नेल्याच्या नंतर इकडं तुम्हाला खाली स्क्रॉल करायची आहे. स्क्रॉल केल्याच्या नंतर हिला असं इकडं घुमवायचं. ठीक आहे, पूर्ण घुमावल्याच्या नंतर ही चावी इथंच परत तुम्हाला ठेवायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर बघू शकता अशा प्रकारे इथे इफेक्ट लागून जाईल. ठीक आहे, आणि आपण याची साईज थोडीशी कमी करून टाकूया. ठीक आहे, इथपर्यंत घेऊन टाका याची साईज. घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता अशा प्रकारे इथं हे लागेल. ठीक आहे, त्यानंतर परत तुम्हाला इथं करायचं काय, परत लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आणखीन एक चावी हे मिळून जाईल साखळी, ही पी एन जी पण तुम्हाला अशाच प्रकारे ॲड करायची. ठीक आहे, बघू शकता इकडं तुम्हाला हिला पहिलं तिरकस करायचं आहे. तिरकस केल्याच्या नंतर इथं वरती तुम्हाला ॲडजस्ट करायचं आहे. ठीक आहे, परत तुम्हाला कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, लास्टपर्यंत यायचं आहे आणि हिला इथं या कोपऱ्यात पहिले ॲडजस्ट करायचं आहे. केल्याच्या नंतर इकडे खाली स्क्रॉल करायचं आहे आणि हिला असं तुम्हाला या साईडला करून घ्यायचं आहे, तिरपं करायचं आहे परत. ठीक आहे, बघू शकता आणि इथंच तुम्हाला हिला ॲडजस्ट करून टाकायचं आहे. ओके, तर बघू शकता इथं ही पण पी एन जी तशा प्रकारे चालल्या जाईल. परत तुम्हाला पी एन जीवरती एक नंबरच्या क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर जायचं आहे, डुप्लिकेट सिलेक्ट करायचं आहे आणि हिला एक हिला पुढं स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, पुढं स्क्रॉल केल्याच्या नंतर परत तुम्हाला हिला क्लिक करायचं आहे, थ्री डॉटवर जायचं, डुप्लिकेट घ्यायचं आणि हिची पण एक लेन शेवटपर्यंत घेऊन टाका. ठीक आहे, तर अशा प्रकारे ते इफेक्ट ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, पहिले तुम्हाला एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याला एक्सपोर्ट करून घ्या. परत तुम्हाला kinemasterच्या होम पेजवरती यायचं. होम पेजवरती आल्याच्या नंतर क्रिएट न्यूच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, नऊ पॉईंट सोळाचा रेशो सिलेक्ट करून परत तुम्हाला नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करायचं. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे बॅकग्राऊंडवरती क्लिक करायचं, ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला जिथपर्यंत तुमचा सॉन्ग व्हिडिओ आहे तिथपर्यंत तुम्हाला घेऊन टाकायचं. सिम्पली आपण तेरा सेकंदापर्यंत घेऊन टाकूया. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला जो पण तुमचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. आता जो आपण एक्सपोर्ट केलेला होता व्हिडिओ ॲड केलेला, व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला याला अशा प्रकारे थोडंसं झूम करायचं सगळ्यात पहिले.
झूम केल्याच्या नंतर या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं. इथं बघू शकता कीचं ऑप्शन दिसत असेल, कीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं. ठीक आहे, इथपर्यंत स्क्रॉल करून घेऊया आपण, अशा प्रकारे स्क्रॉल करूया आणि तुम्हाला इथे एक नंबरला बर्थडे happy birthday ही पी एन जी तुम्हाला दाखवायची. ठीक आहे, सगळ्यात एक नंबरला अशा प्रकारे दाखवल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला थोडंसं पुढं स्क्रॉल करायचं आहे. अजून थोडंसं पुढं स्क्रॉल केल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला बर्थडे बॉयची पी एन जीवरती तुम्हाला स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, थोडंसं अजून पुढं घेऊया. पुढं घेतल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्हाला ही चा साखळीचं ऑप्शन दिसत असेल, इथ इथं दिसेल असं तुम्हाला इथं करायचं. ठीक आहे, त्यानंतर आपण इथं गाडी दाखवूया. ठीक आहे, बाईकच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं, थोडंसं पुढं सरकवायचं आहे, इकडं तुम्हाला गाडी पण दिसेल. ठीक आहे, त्यानंतर परत तुम्हाला करायचं काय, वरती न्यायचं आहे, वरतीला कोपरा तुम्हाला दाखवायचा. ठीक आहे, परत तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता इथं आल्याच्या नंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करायचं आहे आणि लास्टला एंडिंगला तुम्हाला पूर्ण छोटं करून टाकायचं आहे. ठीक आहे, जेवढं पण झूम केलं तर आपण ते पूर्ण तुम्हाला कमी करायचं. ठीक आहे, पूर्ण तुम्हाला इथं छोटी साईज करून टाकायची, इथं पूर्ण दिसेल असं. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे जसं की मी करतोय, एकदम सोपं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे आता तुमचा व्हिडिओ पूर्ण बनवून रेडी झालेला बघू शकता तुम्ही कशा प्रकारे थ्री डी इफेक्ट यावरती लागलेला आहे. एकदम बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर सिम्पली तुम्हाला आता करायचं काय, इथे बघू शकता सिम्पली तुम्हाला जे पण सॉन्ग ॲड करायचं असेल ते तुम्ही इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून ते सॉन्ग ॲड करू शकता. त्या, त्या, त्यानंतर आता तुम्हाला इथे बघू शकता शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.
बस हो गया आज का, बस और नहीं झेल सकता हूं मैं। एक लिमिट होती है इंसान की, एक एक पॉइंट होता है यार। मैं लाल पड़ जाऊंगा यार, मैं लाल पड़ जाऊंगा। अगर तुम लोगों को वीडियो पसंद आई तो यार लाइक मारो, एम रख ही नहीं रहा हूं मैं। अगर तुम्हें अच्छी लगी तो मार देना लाइक, मतलब मार ही देना यार, दिल को थोड़ा सुकून मिलता है। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसे झोपड़े में लेके जाओ या फिर उसे अपना फोकट में, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं यार, बाय।